राम राम मंडळी, आवाज येऊ दे आवाज. बुवांचा मोठा आवाज ऐकलाय तुम्ही, आहे की नाही? आज रंगमंचावर बुवांनी मला प्रश्नपद, प्रश्नाची पद आणि पास घेऊन स्वतः बोलवलेला आहे. त्याची परतफेड करायच लागेल बुवांना, आहे की नाही? व्याजासकट, आहे की नाही? तर मी विनंती करतो शक्तिवाले शाहीर विनोदजी फटकरे यांनी या रंगमंचावर यायचं आहे. त्यांना मी टोपी देऊन सन्मानित करणार आहे. ती टोपी बुवांनी दुसऱ्या बारीत तेवढी घालायची. विनंती करतो बुवा याल आणि आमच्याकडून ही भेट घ्याल.
शाहिरांनी टोपी दिलेली आहे फटकरे बुवांना. फटकरे बुवा घालतात बघा.
कसं आहे, कोणाचं उसणं ठेवायचं नाही, बरोबर की नाही? चला सुरुवात करूया. बुवा तावा तावान भरपूर भरत 4-5 वर्षानंतर बुवा आले होते. बुवांचा नंतर समाचार घेऊया, पहिलं सुरुवात करूया. एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे. एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे. नजरेचा जीव घेणा हा खेळही नवा ग, गवताच घर माझ तू वादळी हवा ग, गवतात घर माझ, तू वादळी हवा ग, तुझ्या आडोशाला राहतो सखे, जवा तुला पाहतो सखे, एक फूल वाहतो सखे, जेव्हा तुला पाहतो सखे. हे ताना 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 रसिकांचे पाहतो मुख, मग दर्शनाचे लाभती सुख. रसिकांचे पाहतो मुख, दर्शनाचे लाभती सुख. माय बाप पांडुरंग, कला माझी पंढरी, वारी चुकू नये ही कधी, मी तिचा वारकरी. वारी चुकू नये ही कधी, मी तिचा वारकरी. गायनाची माझ्या मिठे नाभूत, गायनाची माझ्या मिठे नाभूत, दर्शनाचे लाभले सुख. रसिकांचे पाहतो मुख, दर्शनाचे लाभले सुख. रसिकांचे पाहतो मुख, दर्शनाचे लाभले सुख.
स्वागतम सुस्वागतम. रंगदेवता श्री नटेश्वर आणि विघ्नहर्ता गणरायाला वंदन करून महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब जिजाऊ, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना मानाचे वंदन करून आम्ही मूळ गादी बाबू रंगरे घराणे शीघ्र कवी वासू वाणी यांचे शंकर तुकाराम, महाराष्ट्र गौरवभूषण मधुकर पंधरे, शिवराम पंधरे, लोकशाहीर तुषारजी पंधरे, जगन्नाथ रसाळ यांचा मी पटशिष्य शाहीर सचिन धुमक, गाव ढाकवली, तालुका चिपळूण, निर्मित शाखा देवळाची वाडी या सर्वांचा हा संच घेऊन आम्ही तुमचे 100% मनोरंजन करणार, हा माझा शब्द आहे. माझे संगीतकार साहिल आणि त्याची संपूर्ण टीम, तसेच कोरससाठी मला साथ करत आहे शाहीर सुशांत, शाहीर जितेश, शाहीर सागर आणि माझा भाऊ, या सर्वांची साथ घेऊन मी आज तुमचं हमखास मनोरंजन करणार, हा माझा शब्द आहे. जय हिंद, जय जय महाराष्ट्र. आजचे आयोजक विरार नालासोपारा वसई रहिवासी संघ आणि संतोषदादा जैतापकर वैद्यकीय टीम यांच्या आयोजनातून हा जंगी सामना करण्याची आम्हा दोन्ही कलावंताला इथं संधी दिल्याबद्दल मी आपला ऋणी आहे. आमचे आजचे प्रतिस्पर्धी शाहीर विनोदजी फटकरे, तसेच ज्यांच्या आवाजाचा मी सुद्धा फॅन आहे असे लाडके महाराष्ट्राचे लाडके गायक प्रकाशजी पाजणे, मधुकर यादव आणि संपूर्ण त्यांची टीम यांना शाहीर मानाचा मुजरा. आज ह्या रसिकांच्या मैफिलीमध्ये उपस्थित सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे माझे वस्ताद तुषारजी पंधरे, कलगीतुरा उन्नती मंडळाचे पदाधिकारी सुधाकरजी मास्कर साहेब, सुरेशजी चिबडे, तसेच कलेतील अनेक नामवंत मंडळी आज इथं उपस्थित आहेत. सर्वांचे नाव घेणं शक्य नाही, कारण वेळ, टाइम is मनी, वेळेला महत्व आहे. म्हणून तरी पण आज इथे उपस्थित पत्रकार मंडळी आहेत, दीपकजी कारकर असतील, दंदळे साहेब असतील, यांना शाहिरी मानाचा मुजरा. तसेच ज्यांच्या आयोजनातून, ज्यांच्या नावाच्या आयोजनातून असं गुहागरमध्ये एक ही गाव नाही जिथं संतोष दादा जैतापकर नाव माहित नाही, संतोष दादा जैतापकर यांना शाहीर मानाचा मुजरा. तसेच धनंजय साहेब गावडे इथं उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा. स्वराज्य मित्र मंडळ खोर्दे, टीम सचिन चाहते परिवार या सर्वांना शाहीर मानाचा मुजरा करतो आणि मी माझ्या प्रथम फेरीला सुरुवात करतो. जय हिंद, जय जय महाराष्ट्र, जय जय shaktitura. बुवाने सांगितलेलं आहे की माझे वस्ताद गुरुवर्य सर्व बारीमध्ये घेऊन बसतो. लकला बुवा तुम्हाला, पण बुवा पण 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 आहे का बुवा? जय कुणाचा घेतात हे जरा आठवा. आज लाईव्ह लाईव्ह छायाचित्र होतंय बुवा, खोटं बोलत नाही. जय कुणाचा घेतला तुम्ही ना, हे दुसऱ्या बारीत सांगायचंय. आपण जी परंपरा चालवतो, तुम्ही शक्तीचे, मी तुऱ्याची, आम्ही हरदास, तुम्ही तर तुम्ही ती विसरलात बुवा. गुरु गणपती घेण्याचा जय नाही, नागेश्वरीचा जय घ्यायला पाहिजे तर बुवा. असे चुका घडतात, बऱ्याच दिवसांनी बुवा इथं आले. हा चला STAWAN सुरुवात करूया. हे शिवाच्या मुला तुझं पहिले वंदन करतो मी, या रंगभूमीला हृदयात स्मरतो मी. मग तुमच्या आशीर्वादाने सदैव तरतो मी. तुमच्यामुळे रसिका या कलेत नुरतो मी. अरे भगव्याचे शिलेदार आम्ही शिवाचे भक्त, मग फाटते त्या दुश्मनांची आमच्या नावाने फक्त.
हे आम्हीच झुकवले त्या दिल्लीचे तख्त, मग कुणाच्या बापाला घाबरत नाही हे मराठी रक्त. आजचे हे स्तवन ज्या आयोजनातून हा कार्यक्रम आहे, रुग्णसेवक म्हणजे या धर्तीवरील देवच, देवदूत. बघा, दगडात देव असतो नसतो ह्या सर्व काल्पनिक आहेत, पण माणसात देव असतो हे मात्र मी छाती ठोक सांगू शकतो. माणसात देव असतो हे मी छाती ठोकपणे सांगू शकतो, कारण मी तो अनुभव घेतलेला आहे. आज ही रुग्णसेवकांची टीम आहे ना, त्यांनी मला वाचवलंय. माझे काशीनाथ पाचशे असतील त्यांना शाहिरी मानाचा मुजरा. खास तुमच्यासाठी आजचं स्तवन. बघा काय म्हणायचंय. अरे निस्वार्थी झटणाऱ्या आई वडिलांच्या रूपात पाहिलं, मग झाड वेलींना जीवदान देणाऱ्या त्या माळ्यात पाहिलं. शेतकरी शेतकरी सैनिक, डॉक्टर, शिक्षक आणि या रुग्णसेवकात पाहिला. अरे माणुसकी हा धर्म जपणाऱ्या परोपकारी माणसात पाहिला. आ आ आ आ आजचं स्तवन खास रुग्णसेवकांसाठी. बघा, तुम्ही ही जाणा, तुम्ही माना, तुम्ही ही जाणा, तुम्ही माना, तो जाणून घ्या कोण्या रूपातला. आज वंदितो मी त्यांची पाऊले, आज वंदितो मी त्यांची पाऊले. देव पाहिला जो माणसातला. 1 2 3 4.
तुम्ही जाणा तुम्ही माना, तुम्ही जाणा तुम्ही माना, तो जाणून घ्या कोण्या रूपातला, तो जाणून घ्या कोण्या रूपातला. आज वंदितो मी त्याची पाऊले, आज वंदितो मी त्यांची पाऊले, देव पाहिला मी माणसातला. आज वंदितो मी त्यांची पाऊले, देव पाहिला या माणसातला.
आज वंदितो मी त्यांची पाऊले, आज वंदितो मी त्यांची पाऊले, देव पाहिला मी माणसातला. वंदितो मी त्यांची पाऊले, देव पाहिला मी माणसातला.
तुम्ही जाण तुम्ही मान, तुम्ही जाण तुम्ही मान, तो जाणून घ्या कोण्या रूपातला, तो जाणून घ्या कोण्या रूपातला. आज वंदितो मी त्यांची पाऊले, आज वंदितो मी त्यांची पाऊले, देव पाहिला मी माणसातला.
पाऊले, देव पाहिला मी माणसातला.
अडचणीत पुढे धावतो, जो दुसऱ्यांची दुःख जाणतो,
जो दुसऱ्यांची दुःख जाणतो, जो दुसऱ्यांची दुःख जाणतो.
परोपकार हे कर्म मानतो, परोपकार हे कर्म मानतो, सदाचार गुणात सदा भावतो,
सदाचार गुणात आता भावतो, सदाचार गुणात आता
हो मानव सेवा ईश्वर सेवा, मानव सेवा ईश्वर सेवा, मर्म जाणावा त्याच्या मंत्रातला, मर्म जाणावा त्याच्या मंत्रातला. आज वंदितो मी त्याची पाऊले, आज वंदितो मी त्याची पाऊले, देव पाहिला मी माणसातला. आज
वंदितो मी त्याची पाऊले, देव पाहिला मी माणसातला. आज वंदितो मी त्याची पाऊले, देव पाहिला मी माणसातला.
हो गुरु कृपेने मजला कळाले, मधुकर शिवराम गुरु मिळाले.
मधुकर शिवराम गुरु मिळाले, मधुकर शिवराम गुरु मिळाले.
हो तुषार जगन्नाथ माझे वस्ताद लाभले, तुषार जगन्नाथ वस्ताद लाभले, पूर्व पुण्य आज माझे आज फळाले. हो बाबू रंगले वासुवन मुंगले, बाबू रंगले वासुवन मुंगले, सचिन सांगतो बोध अनुभवातला, सचिन सांगतो बोध अनुभवातला. आज वंदितो मी त्याची पाऊले, आज वंदितो मी त्याची पाऊले, देव पाहिला मी माणसातला. हो तुम्ही जाणा तुम्ही माना, तुम्ही जाणा तुम्ही माना, तो जाणून घ्या कोण्या रूपातला, तो जाणून घ्या कोण्या रूपातला. आज वंदितो मी त्याची पाऊले, आज वंदितो मी त्याची पाऊले, देव पाहिला मी माणसातला.
आज वंदितो मी त्याची पाऊले, आज वंदितो मी त्याची
आज वंदितो मी त्यांची पाऊले, मग देव पाहिला मी माणसातला.